संत Gajanan Maharaj यांचा आज एकशे अठ्ठेचाळीसावा प्रकट दिन सोहळा आहे. बुलढाण्यातील शेगावात लाखो भक्तांची गर्दी पाहायला मिळते. गणगणगणात बोतेचा गजर पाहायला मिळतोय. अभिषेक, पालखी, मंत्रघोषात संपूर्ण शेगाव अगदी दुमदुमून गेलाय. लाखो भाविक शेगावात दाखल झालेत. शेगावच्या मंदिरात आज दिवसभर अनेक धार्मिक कार्यक्रम असणार आहे. अगदी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. मंदिराला आकर्षक अशी रोषणाई पाहायला मिळते आहे. आज मंदिर दिवसभर दर्शनासाठी सुरू राहणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल सराफ यांनी.
श्री संत Gajanan Maharaj यांचा प्रगट उत्सव याच्याकरता चोवीस तास संस्थांनी भाविकांकरता मंदिर खुले ठेवले होते. आपण थेट दृश्य पाहू शकता, रात्री बारा वाजताचे हे दृश्य आहे आणि याकरता आतापासूनच लाखोच्या संख्येने भाविक इथे मोठ्या संख्येने शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत लागत दर्शन घेत आहे. रात्री बाराची वेळ आहे. आपण इकडे पाहू शकता की जवळपास पाच तासापेक्षा जास्त इथे वेळ हा श्रींच्या दर्शनाकरता, समाधी दर्शनाकरता लागतो आहे आणि श्रीमुख दर्शनाकरता जवळपास चाळीस मिनिटापेक्षा जास्त वेळ इथे लागू शकतो आहे. तर एकंदरीत ज्या पद्धतीने हा श्रींचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिन उत्सवाकरता संपूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यातून एक हजार पेक्षा जास्त दिंड्या इथे शेगावमध्ये दाखल झालेल्या आहेत. सोबतच लाखोच्या संख्येने भाविक देखील आपली श्रद्धा सेवा अर्पण करण्याकरता संत नगरीमध्ये दाखल झालेले आहे. Amol Saraf, N D T V Marathi, Shegaon.